आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा, माझिया सकळा हरीच्या दासा. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. म्हणा, बापू म्हणा.
आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा, माझिया
सकळा हरीच्या दासा.
आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, व्हावे तया कुळा, व्हावे तया कुळा.
ऐका, या ठिकाणी विश्वमाऊली ज्ञानोबारायाच्या पवित्र दरबारामध्ये, अलंकापूर नगरीमध्ये, पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या या पवित्र तटावरती हरिभक्त परायण संगीत अलंकार भजन सम्राट उद्धव बापू शिंदे यांच्या निवासस्थानी महाराष्ट्रातील ख्यातनाम भजन सम्राट, गायन कोकिळा, आवाजाचा बादशहा, आवाजाची बुलंद तोप, आमचे परमस्नेही परम आदरणीय हरिभक्त परायण श्री ओंकार दादा जगताप यांना आम्हा सर्व मित्र परिवाराच्या वतीने, वारकरी संप्रदायाच्या वतीने मनापासून खूप खूप अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या
आज विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या पावन दरबारामध्ये महाराष्ट्रातील लोकप्रिय गायक, आवाजाचे बादशाह, बुलंद तोप, आवाज हृदयाला लागणारा व्यक्ती म्हणजे आमचे ओंकार महाराज जगताप यांचा जन्मदिवस आम्ही सर्व गुरुबंधूंनी साजरा केला. महाराष्ट्रातील लोकप्रिय कीर्तनकार, ज्यांच्या वाणीतून रामायण ऐकावं असे रामायणाचार्य शिवानंद शास्त्री महाराज, महाराष्ट्रातील लोकप्रिय गायक म्हणजे कैलास महाराज पवार, संजू महाराज हजारे, उद्धव बापू गुरुजी, हे सगळे महाराष्ट्रातील गायक मंडळी व महाराष्ट्रातील नामांकित मृदंगाचार्यापैकी क्रिकेट तख्ता वाजवावा आमच्या कृष्णा महाराजांनी वाजवावा, बुलेट ट्रेन व आमचे कृष्णा महाराज भोरकडे व अगदी माझ्या संगतीमध्ये पकवाज वाजवण्याचं काम करणारे आमचे आप्पा महाराज कोठोळे, सगळी अशी मातब्बर मंडळी या ठिकाणी वाढदिवसासाठी उपस्थित आहेत.
बुलेट हावडा एक्सप्रेस.
ओंकार महाराजांना आमच्यातलं क्षणक्षण आयुष्य मिळावं, त्यांचं ज्ञानोबारायांची सेवा करण्यात आयुष्य मिळावं.
वा, वा, वा. क्या बात है.
खूप सदिच्छा महाराज, खूप धन्यवाद, खूप शुभेच्छा.
वा वा.
वा.